आपल्यासोबत अजून मंडळी या ठिकाणी जुळलेली आहेत. तर सर्वप्रथम MH19मध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगणार?
धन्यवाद. मी समर्थ दिव्यांग बौद्धिक संस्थेचा अध्यक्ष दीपक कुलकर्णी. मी सर्वात प्रथम आपल्या या विश्वामध्ये भारत श्रेष्ठ आहे आणि भारतामध्ये महाराष्ट्र श्रेष्ठ आहे, कारण महाराष्ट्रामध्ये असे विभूती जन्माला आलेले की त्यांनी इतिहास घडवला आहे आणि इतिहासच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकाला जगण्याची दिशा दशा दाखवली, असे आपले बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती आहे. तरी सर्व विश्वाला आणि सर्व देशांना असा मानव आपल्या देशामध्ये जन्माला यावा याचा हेवा वाटत असेल तरी आपण सर्व जनता ही खूप भाग्यवान आहे की असे महामानव आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्मले आहे. तरी सर्व समितीच्या अध्यक्षपदी असलेले बाळाभाऊ पवार तसंच आमचे नगरसेवक उल्हास भाऊ पगारे हे नेहमी दिव्यांग लोकांना त्यांच्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी ते आम्हाला मदत करत असतात. आणि तरी मी आपल्या सर्व भुसावळवासियांना, सर्व देशवासियांना भीम जयंतीच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.